सुधागड तालुक्यात सशस्त्र दरोड्याची मालिका, गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, पोलिसांचा तपास सुरू. पाली वाघोशी, Amit Gaikwad. 27 जुलै 2025. सुधागड तालुक्यातील गोंदाव, हातोंड आणि माठळ या तीन गावांमध्ये आज मध्यरात्रीच्या सुमारास सशस्त्र दरोड्याची मालिका घडली. 4 ते 5 अज्ञात टोळीने धारदार शस्त्राच्या धाकाने गावकऱ्यांमध्ये घरात घुसून सोनं, रोकड, बँकेशी संबंधित कागदपत्र लंपास केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून रायगड पोलीस तपासाच्या कामाला लागले आहेत. ही घटना आज पहाटे 1 ते 4च्या दरम्यान घडली. गावागावांमध्ये एका पाठोपाठ एक दरोडे टाकत या टोळीने आपली उपस्थिती ठासून दाखवली. गोंदाव गावात पहिला दरोडा टाकण्यात आला. त्यानंतर हातोंड गावात चव्हाण व वाघमारे कुटुंबियाच्या घरात घुसून दरोडेखोरांनी त्यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून मौल्यवान वस्तू लुटल्या. माठळ गावात शेवटचा दरोडा टाकण्यात आला. टोळीने कोयते व तलवार सदृश्य शस्त्रांचा उपयोग करत लोकांना धमकावले व घरातील रोकड आणि दागिने, महत्त्वाची कागदपत्रे बळजबरीने घेतली. गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आणि संताप. या हल्ल्यामध्ये गावकऱ्यांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. एका पीडिताने सांगितले, रात्री झोपेत असताना अचानक आवाज आला. कोयता घेऊन काही लोक घरात घुसले. त्यांनी आम्हाला गप्प बसण्याची धमकी दिली आणि घरातील सर्व काही घेतले. गावातील अनेक वृद्ध, महिला आणि लहान मुले या घटनेनंतर भयभीत अवस्थेत आहेत. कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मानसिक धक्का मोठा आहे. तपास पथक घटनास्थळी दाखल झाले असून या ठिकाणी पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर, रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यासह रायगड पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. विविध दिशांनी तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षकांनी सांगितले, CCTV footage, स्थानिकांची साक्ष आणि तांत्रिक पुरावे गोळा करत आहोत. लवकरच गुन्हेगारांना अटक केली जाईल. तपासासाठी श्वान पथक आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांची मदत घेतली जात आहे. या टोळीचा याआधीही तालुक्यात वावर असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. गावकऱ्यांची मागणी, सुरक्षा वाढवा. गावकऱ्यांनी रात्रीची गस्त वाढवण्याची आणि सुरक्षा यंत्रणा सक्षम करण्याची मागणी केली आहे. जर नियमित गस्त असती तर ही घटना घडलीच नसती. गावात पोलिसांची उपस्थिती हवी, स्थानिक नेत्यांचा निषेध आणि मागणी. सुधागड तालुक्यातील काही ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सुधागड हा शांततेचा भाग आहे. अशा घटना लोकांच्या मनात भीती निर्माण करतात. पोलिसांनी वेळ वाया न घालवता कार्यवाही करावी, असे नितीन वाघमारे, उपसरपंच, ग्रामपंचायत हातोड यांनी केले आहे. सध्या पोलीस तपासासाठी खालील योजना करत आहे. गावातील CCTV फुटेजची तपासणी, शक्य तितके प्रत्यक्षदर्शी साक्षीदार जबाब, गावांमध्ये गस्त वाढवणे, माहितीगार तंत्रज्ञानाचा वापर करून लोकेशन ट्रॅकिंग. पोलिसांनी गावकऱ्यांना घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तातडीने माहिती देण्याचे आवाहन केले आहे. तसेच घराची रचना सुरक्षित ठेवण्याचे आदेश दरवाजे, खिडक्या यांना मजबूत कुलूप लावण्याचे सुचवले आहे. सुधागड तालुक्यातील या सशस्त्र दरोड्यांनी गावकऱ्यांच्या सुरक्षिततेवरती विश्वास डळमळीत केला आहे. पोलिसांची कारवाई आणि प्रशासनाची तत्परता यावर येत्या काही दिवसात या भागातील सामाजिक शांतता टिकेल की नाही हे ठरणार आहे. गावकऱ्यांना सध्या एकच अपेक्षा आहे, गुन्हेगारांना लवकरात लवकर गजाआड करणे आणि भविष्यात असे प्रकार घडू नये यासाठी ठोस उपाययोजना करावी.
कॅश होती ही त्यांनी घेऊन गेलेले आहेत. माझे चुलते आहेत, त्यांच्या गळ्यावरती चाकू सुरे ठेवून अक्षरशः त्यांना मारहाणसुद्धा केलेली आहे. दरवाजा फोडलेला आहे आणि ते घरात घुसलेले आहेत.
एकूण किती जण होती ती?
या घरात घुसलेले एकूण 5 जण होते ते.
त्यांच्याकडे कुठलं वाहन होतं वगैरे काय माहिती आहे?
वाहन कोणतं होतं हे कळलेलं नाही, परंतु त्यांनी पूर्णपणे तोंड आपलं झाकलेलं होतं, डोकं झाकलेलं होतं, पूर्ण फक्त डोळे दिसतील एवढंच फक्त.
कोणाला मारहाण केली होती?
माझ्या काकांना त्यांनी थोडीफार मारहाण केलेली आहे.
बरं, तुमच्या माहितीनुसार आतापर्यंत एकूण किती घरं फोडण्यात आली?
आतापर्यंत 4 घरं, गोंदावमध्ये 2 घरं, हातोंडमध्ये 2 घरं, अशी 4 घरं फोडलेली आहेत. आणि माठळमधले एकाची गाडी घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करत होते ते, परंतु ती गाडी काहीतरी मध्येच बंद पडली म्हणून त्यांनी ती अर्धवट सोडून गेलेले आहेत.
काका, काय झालं होतं रात्री?
आलं ती दार फोडला. दार फोडल्यानंतर मला तिथं कोयता दाखवला. कोयता दाखवल्यानंतर त्यांनी मान धरली आणि तोंडावर हात ठेवून मला तिथं बसवलं एकाने, आणि तिघा ह्या ह्या केला का.
बरं, काय काय गेलं आपला ऐवज येथे?
आपले माझे 8,000 रुपये गेले, एक माझा मोबाईल फोडला, घडील माझ्या हातातला नेला आणि ती मोठी बॅटरी असते ती 300ची ती घेऊन गेली.
किती जण होते?
चौघजण होते.
तुम्ही आवाज वगैरे काय केलत नाही का?
आवाज करायला गेलं तर.
मी सरिता चंद्रकांत पाठारे. तर आमच्या घरामध्ये ते काहीतरी 1:30च्या सुमारास घुसले. घुसले नाही, पूर्ण त्यांनी कपाट ओपन करून हे नासधूस केली आणि ते बाहेर निघून गेले. बाहेर निघून गेले तर ते बाहेर का गेले ना, तिथंच बोलत बसले. आम्हाला वाटलं काय सासरा उठले बाथरूमला, म्हणून आम्ही लाईट लावली, बघितलं तर दरवाजा ओपन दिसला. ओपन दिसलं, थोडं आम्ही उघडला. उघडला तर त्यांनी एक रिटर्न आलं पाठीमागे आणि आम्ही दरवाजा लावतो तर त्यांनी डायरेक्टली कोयता टाकला या आणि पाटा टाकलाय. तर आमच्याकडे कशी अशी सोय नाही आहे ना लाईटची, रस्त्याला सोय नाही आहे, राजरी गाड्या नाही पोलीसच्या यद्री राऊंडला.
बरं, ते लोक घरात घुसले तेव्हा कोणाला मारहाण केली?
नाही नाही, इकडे आलेच नाही ते. फक्त तिथून आम्ही हॉलमध्ये सगळी फॅमिली होतो, टोटल आम्ही 6 जण आहोत.
तुम्ही हॉलमध्ये असताना ते बेडरूम पर्यंत इथपर्यंत कसे काय आले?
त्यांनी टॉर्च दाबली असेल, त्यांना कपाट इथं दिसली ना.
तुम्हाला ते आत आले तेव्हा समजलं नाही?
नाही नाही, ते पूर्ण बाहेर गेले ना, त्यांचा आवाज आला, आम्हाला थोडं जाणवलं. तरी म्हटलं कोण बोलते, तो म्हटलं बाबा बडबड करत असेल झोपेमध्ये.
घरात इतकी माणसं असताना त्यांचं कान असं लागलं नाही आपल्याला?
नाही नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.